नमस्कार, जय भीम. आज समाजामधलं जे काही वातावरण आहे, आम्ही जेव्हा सामाजिक कार्य करण्यासाठी बाहेर पडतो तेव्हा समाज जीवनाचा अभ्यास करत असताना असं निदर्शनास येतं की सगळीकडेच हे बोलल्या जातं की मुली आज शिकल्या, शिक्षणाचा गैरवापर होत आहे आणि मुली काही ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही, सासू सासऱ्यांचं ऐकत नाहीत, नवऱ्यांचंही ऐकत नाहीत, अशी ओरड सुरू असते. स्वातंत्र्याचा स्वैराचार झाला असंही कधीकधी वाटतं. तर ती एक बाजू झाली. दुसरी बाजू अशी आहे की स्त्रिया शिकल्यात, स्वतंत्र झाल्या, समानतेनं वागू लागल्या. पूर्वीचा काळ हा पारतंत्र्याचा काळ होता स्त्रीसाठी, विषमतावादाचा काळ होता, म्हणजेच मनुवादाचा काळ होता. आणि त्या विषमतावादाचे जे काही संस्कार होते ते लोळचे लोळ समाज जीवनातील जे काही स्त्री पुरुष आहेत त्यांच्या मनावर बिंबवलेले होते. ते लोळ, ते विचार आजही अनेक कुटुंबामध्ये, समाजातील अनेक व्यक्तींच्या मनामनात, मग तो स्त्री असो की पुरुष असो, त्यांच्या मनामध्ये रुजलेले आहेत, हे आपण नाकारू शकत नाही. भारतीय संविधानाने, जसं संविधान 1950ला या देशामध्ये लागू झालं आणि भारतीय संविधानाने स्त्रीला एक व्यक्ती म्हणून जगण्याचा अधिकार दिला, तिला अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रदान केलं, बहाल केलं, तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये समान अशी संधी दिली आणि मुली शिकल्या, सवरल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. त्या समानतेच्या संधीचा फायदा आज मुलींनी घेतला. मुली ह्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, त्या शिक्षित झाल्या, सुशिक्षित झाल्या. आणि म्हणून जे काही पूर्वीचा जो काळ होता किंवा मुली सासू सासऱ्यांची सेवा करायचे, घरातल्या सर्वच लोकांचं ते करायचे, तर तेव्हा मुली स्त्री ही फक्त घरातच राहायची, चूल आणि मूल इतकंच तिला करावं लागत होतं. अर्थार्जनाचे जे काही विषय होते ते स्त्रियांना त्यावेळेस लागू नव्हते. आज स्त्री ही आर्थिक सबळ झालेली आहे. म्हणजे सामाजिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि कौटुंबिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या स्त्रीला काही अंशी तिचे अधिकार मिळालेले आहेत. पूर्णच अधिकार अजूनही स्त्रियांना मिळालेले नाहीत किंवा स्त्रियांनी घेतलेले नाहीत. संविधानाने दिलेले आहेत, परंतु घेणाऱ्या ज्या काही स्त्रिया आहेत त्यांना आजही समाजामध्ये काही जुन्या विचाराचे किंवा विषमतावादी विचाराचे किंवा मनुवादी विचाराचे जे काही लोक आहेत ते आजही त्यांना वाटतं की स्त्रियांनी दबून राहावं, स्त्रियांनी आज्ञेत राहावं, मुलीने तोंडवर करून बोलू नये, तोंडोतोंडी येऊ नये किंवा माणसांनी स्त्री म्हणजे नवरा असेल, सासरा असेल किंवा अजून कोणी असेल, त्यांनीच सांगितल्याप्रमाणे स्त्रीने वागावं. तर काळ बदललेला आहे, हे विज्ञान युग आहे. स्त्रिया ह्या स्वतंत्रपणे जीवन जगू लागले आहेत. आणि जर स्त्रियांना समाजातील काही पुरुष त्यांचं स्वातंत्र्य नाकारत असतील, समता नाकारत असतील, तर ते प्रत्यक्षपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला नाकारतात असं मला वाटतं. जर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीला महत्त्व दिलं नसतं किंवा ती एक व्यक्ती आहे असं त्यांनी गणलं नसतं, तर त्यांनी देशाचं संविधान लिहित असताना स्त्रियांच्या हिताचे कायदे केले नसते किंवा त्यांना समान संधीही दिली नसती. म्हणून परिवर्तन हे स्वीकारलं पाहिजे. प्रत्येक पुरुषाने हे स्वीकारायलाच हवं, स्त्रियांनीसुद्धा स्वीकारायला हवं. स्त्री स्त्रीची वैरी हे आजचा विषय नाही आहे, हा युगानुयुगे चालत आलेला विषय आहे. सासू सुनेचं पटणार नाही किंवा वैचारिक मतभेद असतील, परंतु तरीही स्त्रीने स्त्रीला समजून घ्यायला हवं. सासूचं सून जर करत नसेल तर ठीक आहे, नाही करत असेल, तिच्यामध्ये अज्ञान असेल, तिची करण्याची इच्छा नसेल, तर सासूने थोडंसं शांतपणे आपलं जीवन जगावं, आपण आपल्या पद्धतीने राहावं, तिला तिच्या पद्धतीने जगू द्यावं. असं भारतीय संविधानाने दिलेलं हे गमक आहे. भारतीय संविधानाने हे स्त्रियांना अधिकार दिलेले आहेत. स्त्री ही गुलाम नाही हे प्रत्येक स्त्री पुरुषांनी समजून घेतलं पाहिजे. आजचा काळ हा संगणक युगाचा काळ आहे, तंत्रज्ञान युगाचा काळ आहे. आज अनेक स्त्रिया ह्या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत झालेल्या आहेत, मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत, अधिकारी आहेत. इतकंच नव्हे तर सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा स्त्रियांनी पदार्पण करून चांगल्या प्रकारच्या पदं या ठिकाणी प्रस्थापित केलेले आहेत. त्यांनी आपल्या पदाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी न्याय दिलेला आहे. आणि म्हणून स्त्रीनेच चूल मूल सांभाळावं ही एक जुनी एक अशी कंजेस्टेड भावना अनेक पुरुषांच्या मनामध्ये अजूनही आहे, घर करत आहे. तर तसं न करता स्त्री ही एक व्यक्ती आहे. आज असं बोललं जातं की पुरुष बैल झाले किंवा स्त्री बायको म्हणून आज काहीच करत नाही किंवा काही ठिकाणी ते पाहायलाही मिळतं, बघायलाही मिळतं. परंतु ज्यांच्याकडे वेळ नाही, ज्या बाहेर काम करतात, जॉब करतात, त्यांना घरात वेळ द्या, म्हणजे घरात त्यांना वेळ देता येत नाही. परंतु ज्या घरगुती स्त्रिया आहेत किंवा हाऊसवाईफ आहेत, त्यांनी आपल्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि सगळ्यांना प्रेमाने, आदराने, सन्मानाने वागवावे असे मला वाटते. आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे संविधानाने दिलेले अधिकार सगळ्यांनी त्या अधिकाराला समजून घ्यावं.